नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. दक्ष पोलीस टाइमचे संस्थापक श्री विजय टाटे यांच्या वाढदिवसानिमित्त लोक जनशक्ती पार्टीला दिली टाटा सफारी सप्रेम भेट. जिल्हा पतसंस्थेतर्फे शासनाच्या नियमावलीचे नवीन धोरणमध्ये बदल करावा म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. दक्ष पोलीस टाइमचे संस्थापक तथा माजी सरपंच श्री विजय टाटे यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी आठ वाजता लोक जनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांना जनहित सेवा करण्यासाठी टाटा सफारी गाडी व गाडीची चाबी भेट देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय आमदार देवनाताई फरांदे, माजी आमदार सीमाताई हिरे, ॲडव्होकेट राहुलजी निकले, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे, महापौर सतीश नाना कुलकर्णी या सर्वांची उपस्थिती होती. दक्ष पोलीस टाइम अंकाचे प्रकाशन माजी खासदार देवनाईताई फरांदे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच दिलीप आप्पा साळवे व शोभाताई चव्हाण यांना टाटा सफारी गाडीचा ताबा देण्यात आला. यावेळी नगरसेवक अजय बोरसे, सो हिमगौरी आडके, कुंदन खरात, हिरे, श्री चंदुलाल शहा, श्रीकांत सोनवणे, श्री संतोष कमोद, श्री विलास सूर्यवंशी, अनंत सांगडे, रत्नदीप सिसोदिया, अनिल वैद्य, कुमार कडलक, प्रकाश दुर्वे, ॲडव्होकेट भूषण टाटिया, ॲडव्होकेट भाग्यश्री टाटिया, मनोज टाटिया, मयूर टाटिया आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम तीन दोन पाटील पार्क, गंगापूर, नाशिक या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
माझ्यावर दिलीप आप्पा साळवे यांनी प्रचंड प्रेम केलं. आमचे वीस वर्षापासून जुने संबंध आहे. शोभाताई चव्हाण, दिलीप आप्पा चव्हाण, आपले दिलीप आप्पा साळवे यांनी माझ्या दुःखाच्या काळात माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांचं सामाजिक कार्य पाहून त्यांचं आज धुळे शहरामध्ये अवैध धंद्याविषयी असो अवैध धंद्याविषयी असो किंवा कोणावर सामान्य माणसावर अन्याय असो, त्यांच्यासाठी धावून येतात. म्हणून मी माझ्या आजपासून त्यांना माझी सफारी गाडी त्यांच्या सफरसाठी देत आहे. धन्यवाद.
लोकजनशक्ती पार्टी ही आज आमचा मित्रपक्ष आहे आणि आप्पासाहेब साळवेंनी आप-, आपण त्यांच्याविषयी ऐकलं की आप्पासाहेब साळवे अतिशय लोकजनशक्ती पार्टीचे असले तरी सर्वच क्षेत्रामध्ये सगळ्याच पक्षांमध्ये ते अतिशय लोकप्रिय आहेत आणि अशीच माणसं राजकारणात, अ, यशस्वी झाली पाहिजेत. अशाच माणसांना आपण सगळ्यांनी.
दक्ष पोलीस टाईमचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विजय भाऊ टाटिया यांच्या वाढदिवसानिमित्त आज नाशिक येथे आम्ही धुळे जिल्हा लोक जनशक्ती पार्टीमार्फत स दिलीपआप्पा साळवे व शोभाताई चव्हाण यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून माननीय विजय भाऊ टाटिया यांचे दिलीप आप्पा साहेब व शोभाताई व आमच्या पार्टीच्या समस्त पदाधिकाऱ्यांसमोर घनिष्ठ असे संबंध आहेत. गेल्या अनेक दिवसापासून विजय भाऊ आमच्या कार्याचे दखल घेत असतात. आमचे जे काही आंदोलनं होत असतात अन्याय अत्याचार विरोधात धुळे शहरामध्ये व धुळे जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे असो, स्त्री अत्याचार असो अथवा पत्रकारांवर होणारे जे हल्ले असतात यांच्या संदर्भात नेहमीच लोकजनशक्ती पार्टीमार्फत आवाज उठवला जातो. या संदर्भाची सर्व दखल घेऊन विजय भाऊ टाटिया यांनी दिलीप आप्पा साळवेंना एक सांगितलं होतं की आप्पा साहेब, मी तुम्हाला एक गाडी घेऊन, आप्पा साहेबांचा आग आग्रह नव्हता, परंतु विजय भाऊ टाटिया यांनी आप्पा साहेबांना सांगितलं की नाही आप्पा, तुम्ही मोटरसायकलवर फिरता, तुमचं उत्तर महाराष्ट्राचं पद आहे, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे पाच ते सहा जिल्हे फिरावं लागतात आणि पाहिजे तसं आप्पा साहेबांना आर्थिक उन्नत आर्थिक उत्पन्न मिळो असं स्रोत नसल्यामुळं विजय भाऊ टाटिया यांनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माननीय दिलीप आप्पा साळवे लोकजनशक्ती पार्टी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांना त्यांच्यातर्फे एक सफारी गाडीची सप्रेम भेट म्हणून दिलेली आहे. आम्ही लोकजनशक्ती पार्टीच्या समस्त उत्तर महाराष्ट्रातर्फे दक्ष पोलीस टाईमचे संपादक माननीय विजय भाऊ टाटिया यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो.
धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन धुळेतर्फे मान्य जिल्हा उपनिबंधक व जिल्हाधिकारी यांना नियामक मंडळ कलम एकशे चौवेचाळीस बावीस अन्वये नियामक मंडळास निर्णय घेण्याबाबत दिले निवेदन. पतसंस्थांना शासनाकडून नवीन नियमावली लागू केल्याने नियमावलीत बदल करावा म्हणून आज सर्व पतसंस्था बंद ठेवून निदर्शने करून निवेदन दिले. आमच्या मागचा प्रस्ताव हा अबाधित ठेवलेल्या पतसंस्थांवर घोर अन्याय आहे. संस्था येणे क्रेन प्रकारे बंद करण्याचा अजेंडा दिसतो. ज्या पतसंस्था डुबल्या त्यांनी अनेक मार्गांनी जनतेचे पैसे लूट केले आहे. महाराष्ट्रात तेरा हजार नागरी पतसंस्था आहेत, सात हजार संस्था हे पगारदार संस्था आहेत, असे एकूण एकवीस हजार पतसंस्था कार्यरत आहेत. कमीत कमी दोन कोटी सभासद आहेत. तीन लाख कर्मचारी संस्थेत काम करतात. संस्थेत जवळजवळ सत्तर हजार कोटी ठेवी आहेत. चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी कर्ज वाटप केले आहे आणि तीस ते पस्तीस हजार कोटी सरकारी बँकात गुंतलेले आहेत. नवीन कायद्यानुसार ठेवींवरती अंशदान भरावे लागेल. शासनानुसार ठेवींवरती आज व्याज द्यावे लागेल. कर्ज वाटपही शासनाच्या आदेशाप्रमाणे करावे. अशा बऱ्याच कायद्याचे बंधन आलेले आज निदर्शने करून निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व संस्थेचे चेअरमन, संचालक, कर्मचारी मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते.
विमाकाळ मंडळ स्थापन केलं आहे त्यांनी. महाराष्ट्रामध्ये साडे तेरा हजार नागरी पतसंस्था आहेत आणि साडेसात हजार पतसंस्था या पगारदार संस्थांच्या आहेत. अशा एकूण एकवीस हजार पतसंस्था आज कार्यान्वित आहेत. त्याच्यामध्ये कमीत कमी दोन कोटी सभासद आहेत आणि अडीच ते तीन लाख कर्मचारी तिथे काम करत असतात. याच्यामध्ये या पतसंस्थांमध्ये कमीत कमी सत्तर हजार कोटी ठेवी आहेत आणि त्याच्यातनं चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी कर्ज वाटप झालेलं आहे आणि तीस ते पस्तीस हजार कोटी बँकांमध्ये ज्या सरकारच्या नियमाप्रमाणे सर्व पतसंस्थांनी गुंतवले आहेत. आता ज्या नवीन कायद्यामध्ये त्यांनी असं दुरुस्ती करून पाठवलं की फाईव्ह पॉईंट पाच ह्या ठेवीवरती आम्हाला अंशदान भरावं लागेल व आम्ही ज्याप्रमाणे कर्ज वाटपावरती व्याजाचं ठरवू त्याप्रमाणे व्याज वसूल करावं लागेल व ठेवीवरती सुद्धा आम्ही जे सांगू तेच व्याज तुम्हाला घ्यावं लागेल. तदनंतर जे कर्ज द्यायचे असेल तेही आम्ही ज्याप्रमाणे सूचना करू त्याप्रमाणे वाटायचे आहे. बंधूंनो, आजच्या काळामध्ये ज्या संस्था चालवतात त्या संस्था चालकावरती विश्वास ठेवून लोक पैसे ठेव ठेवीत असतात आणि त्याच्यामधनं गोरगरिबांच्या किंवा काही होतकरू मुलांना कर्ज वाटप हे होत असतं आणि यांनी जर हे कायदे लागू केले तर आमच्या संस्थेवरती गदा आणणार आहेत आणि त्यासाठी आज आमच्या धुळे जिल्ह्यामधनं पत सर्व नागरी पतसंस्थांनी बंद पाळलेला आहे व हे निश्चित केलेलं आहे की हा कायदा रद्द करावा आणि आम्हाला ठेवीवरती संरक्षण मिळावं. जसं आता केंद्र सरकारने बँकांमधल्या ठेवीवरती पाच लाख रुपये कबूल केले, तर आम्हालाही आम्ही आता निवेदन दिलेलं आहे की आम्हाला पतसंस्थेला कमीत कमी तीन लाख रुपयाचं तरी विमा संरक्षण मिळावं आणि त्याच्यावरती जो भार असतो भरायचा तो पतसंस्था भरणार आहे. म्हणून.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.